मंडळी नमस्कार. शेतकरी सहजासहजी आपल्या शेतामध्ये कुठली औषधं फवारले, कुठले वाण लावले याची माहिती इतरांना देत नाही. परंतु या सगळ्याला अपवाद आता उपरी तालुका पंढरपूर येथील तरुणाई ठरली आहे. या गावातील तरुण शेतकऱ्यांनी ग्रुप शेतीच्या माध्यमातून एक वेगळी किमया केल्याचे पाहावयास मिळत आहे. गावातील शिक्षित तरुण एकत्र आले आणि त्यांनी ऊस शेतीला पर्याय म्हणून केळी पिकाकडे आपला मोर्चा वळवला आणि या पिकातून आता लाखो रुपयांचे उत्पन्न गावातील तरुण घेत आहेत. पहिल्याच वर्षी येथील छगन नागणे या तरुणाने केळी पिकात अकरा महिन्यात सोळा लाख उत्पन्न घेतले असून संपूर्ण इराणला केळी एक्सपोर्ट केली आहेत. सहा एकर ऊसाचे उत्पन्न फक्त दोन एकर केळी पिकात झाल्यामुळे छगन नागणे व त्याचे सर्व ग्रुप शेती करणारे मित्र समाधानी आहेत. ग्रुप शेती ही काळाची गरज असल्याचे निवास नागणे, ऋषिकेश नागणे या तरुणांनी दाखवून दिले असल्यामुळे ज्या भागात मोठ्या प्रमाणात ऊस पिकतो आता त्याही भागात केळीचे क्षेत्र वाढू लागल्याचे पाहावयास मिळत आहे. कारण आज मितीला तब्बल पन्नास एकराच्या आसपास उपरी गावात केळी लागवड झाली आहे. मंडळी, केळी पिकं व तरुणांच्या ग्रुप शेतीची ही यशोगाथा आमच्या vision varta या चॅनलवर नक्की पहा. आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.